केंद्रात तुम्ही गेलात, कसा उत्स्फूर्त राहिला लोक?
एकदम छान उत्स्फूर्त आहे. सगळे आनंदाने मतदानासाठी जात आहेत आणि त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद तो मला त्याच्यातूनच माझा विजय हा मला त्याच्यातूनच कळाला.
एकवीस टक्केला निकाल काहीतरी केलेला आहे, त्याबद्दल काय?
हो हो नाही, त्याबद्दल थोडंसं दुःख झालं दोन मिनिटं, म्हणजे वाटतंय खंत झाली की नाही लागला असता तर उद्याच निकाल लागायला पाहिजे होता, पण तो आता पुढे ढकलल्यामुळं पण नाही, जे देर आहे दुरुस्त आहे, पण सगळ्या गोष्टी छानच होणार आहेत आणि ह्याच्यातून माझाच विजय आहे आणि माझ्या पूर्ण पॅनेलचा विजय असणार आहे.
आता वीस दिवस तुम्हाला मनात धाकधूक राहणार का, कारण एकवीस तारखेला निकाल लागणार आहे?
हो नाही, प्रत्येकाच्या मनात आता ही धाकधूक राहणारच, प्रत्येकाला आहे टेन्शन, तुम्हाला आहे, मला आहे, सर्वांनाच आहे. आणि एखादं प- परीक्षेची एक्झाम आपण देतो त्यावेळेस आपण निकालाची आतुरतेने वाट बघतो, तशी मी आतुरतेने वाट बघत राहणार आहे.
आता दोन वाजत आलेले आहेत, आता जवळजवळ तीस टक्केच्या आसपास मतदान झालेलं आहे. अं, आपण मतदारांना काय नेमकं आज आश्वासित कराल?
नाही, आता ही दुपारची वेळ आहे, अं, म्हणजे अं, कसं ऊन आहे भरपूर आणि त्याच्यामुळं लोक थोडंसं कमी जास्त व्हायला लागलेत, म्हणजे वा-, कधी एकदम जास्त येतात, एकदम कमी येतात, पण ते मतदान पूर्ण कंप्लीट होण्याचा माझा पूर्ण मा-, म्हणजे हे आहे, विश्वास आहे लोकांवर की सगळेच येतील आणि म-, वोट करतील, हाही माझ्या त्यांच्यावर जनतेवर विश्वास आहे. आणि मुरगुडकरांनी जो माझ्यावर विश्वास दाख-, दाखवलेला आहे तो मतारूपात आपल्याला दिसेलच.
धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.